स्वामी बळ पाठीशी, लढण्याचे जगण्याचे बळ देती स्वामी, सत्याच्या कर्माचे फळ माझे स्वामी.
तुम्हाला माहिती आहे का, स्वामी आणि कर्म हे तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्द म्हणजे जे शब्द संस्कृतमधून ॲज it is मराठीमध्ये आलेले आहेत. आणि तद्भव शब्द म्हणजेच काय, की जे संस्कृत शब्द मराठीत येताना त्यांच्यामध्ये थोडाफार बदल होऊन मग ते मराठीत रूढ झालेले आहेत. जसं स्वामी म्हणजेच मालक, कर्म म्हणजेच काय, काम. सो मालक आणि काम काय आहेत, तद्भव शब्द आहेत. आज आपण असेच काही तत्सम आणि तद्भव शब्द पाहणार आहे. मर्कट माकड, भगिनी बहीण, व्याघ्र वाघ, मृदू मऊ, तक्र ताक, चंचू चोच, कोमल कोवळा, दीप दिवा, पद पाय, पर्ण पान, चम्र चामडे, धूम्र धूर, कर्ण कान, अश्रू आसू, देवालय देऊळ, दुग्ध दूध, मुष्टी मूठ, नील निळा, वृद्धी वाढ, ग्राम गाव, बल बळ, शर्करा साखर, मृदा माती, गर्दभ गाढव, गृह घर, भ्रातृ भाऊ, पुष्प फूल, हस्त हात, विद्युत वीज, घट घडा, श्वशुर सासरा. मग श्वश्रू या तत्सम शब्दाचा तद्भव शब्द काय आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.